श्री दुर्गा सप्तशती मराठी कथासार अध्याय 5. प्राचीन काळी शुंभ निशुंभ असुरांनी आपल्या सामर्थ्याने देवेंद्राचा पराभव केला. सर्व देवांचे अधिकार काढून घेतले व स्वर्गातून घालवून दिले. तेव्हा सर्व देवांना देवीचे स्मरण झाले. देवीने वर दिला होता की तुम्ही स्मरण केल्यास तत्काळ प्रगट होऊन संकटाचे निवारण करेन. सर्व देव हिमालयावर गेले. तेथे भगवतीची स्तुती स्तोत्रे सुरू केली. हे मंगलदायिनी शिवागौरी, तुला नमस्कार असो. हे रुद्ररूपा, कल्याणी रूपा, दुर्गा रूपा, विविध रूपा देवी, तुला माझा नमस्कार असो. हे देवी, तुझ्या चेतना, बुद्धी, निद्रा, क्षुधा, छाया, शक्ती, तृष्णा, क्षांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, लक्ष्मी, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, मातृ, भ्रांती अशा विविध रूपात वसलेल्या देवी, तुला माझा नमस्कार असो. ऋषी म्हणाले की देवांच्या प्रार्थनेने संतुष्ट होऊन पार्वती प्रगट झाली. देवांनी पार्वतीला शुंभनिशुंभाची सर्व देवांचा पराभव करून त्यांना स्वर्गातून अधिकाररहित केले ते सर्व सांगितले. असुरांच्या संहारासाठी प्रार्थना करत आहोत. पार्वतीच्या शरीरकोशातून अंबिका निर्माण झाली. ती कौशिकी नावाने प्रसिद्ध झाली. कौशिकी प्रकट झाल्यावर ती पार्वती शरीराने काळ्या रंगाची झाली, म्हणून तिला कालिका म्हणू लागले. शुंभनिशुंभाच्या सेवकांनी अंबिकेचे मनोरम व सुंदर स्वरूप पाहिले. सेवकांनी लगेच असुर राजाला त्या लावण्यवतीबद्दल सांगितले. तुमच्याकडे जसे सर्व रत्न आहे तसे हे त्रैलोक्यातील स्त्रियातील अनमोल रत्न आहे. या त्रिखंडातील जितकी अमोलिक रत्ने, नाना प्रकारची अपूर्व मणी, सुंदर हत्ती, घोडे जे जे उत्तम असेल ते सर्व आपल्याजवळ आहे. त्याचप्रमाणे या कल्याणी लावण्यवती देवीला तुम्ही आपल्या घरी आणली पाहिजे. राजा निशुंभाने आपल्या सुग्रीव नावाचा दूत देवीकडे पाठविला. तो दूत आज्ञेप्रमाणे हिमालय परिसरात गेला. अत्यंत नम्रपणे व मधुरवाणीने देवीला म्हणाला, हे देवी, त्रिखंडात महापराक्रमी असलेल्या निशुंभासुराचा दूत असून तुझ्यासाठी संदेश पाठवला आहे. सर्व देव माझ्या आज्ञेत आहेत. सर्व श्रेष्ठ रत्ने माझ्याकडे आहेत. पर तुझ्यासारखी अपूर्व अद्भुत स्त्री सौंदर्याचे अनुपम भांडार असलेली स्त्री मात्र माझ्याकडे नाही. तेव्हा तू आमच्याकडे ये. शुंभ अथवा निशुंभाची स्वामिनी हो. सर्व देव तुझे दास होतील. सुग्रीवाचे बोलणे ऐकून देवी म्हणाली, हे दूता, तू म्हणतोस ते खरे आहे. ते महाप्रतापी आहे हेही खरे. पण मी माझ्या अल्पबुद्धीने एक प्रतिज्ञा केलेली आहे. ती पार पाडल्याशिवाय तुझ्या राजाकडे कशी येऊ? माझी प्रतिज्ञा तुझ्या धन्याला सांग.
जो कोणी संग्रामात माझा पराभव करून माझे गर्वहरण करेल, जो माझ्यापेक्षा बलवान असेल त्याचीच मी स्वामिनी होईन. असुरांना ही प्रतिज्ञा सांग. दूत म्हणाला, आजपर्यंत त्यांना कोणी आव्हान दिले नाही. त्यांच्याबरोबर कोणी टिकू शकले नाही. त्यात तू एक स्त्री अबला. तू आमच्या धन्याला आव्हान द्यावे हे नवलच. दूत म्हणाला, हे देवी, तू माझ्याबरोबर मुकाट्याने चल, नाहीतर तुला ओढीत न्यावे लागेल. देवी म्हणाली, माझी प्रतिज्ञा तितकीच प्रखर आहे. ती पूर्ण झाल्याशिवाय मी येणार नाही. तुझ्या स्वामींना माझा प्रतिनिरोप दे. मुळीच विलंब करू नको. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.